माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी आमच्या विरोधी पथकांना नाशिक शहरातील गुन्हेगार रेकॉर्डवरील गुन्हेगार तसेच गँग डिस्ट्रीज्युटर यांच्यावर नजर ठेवून त्यांना त्यांच्या हालचालीवर नजर ठेवण्याबाबत सूचना दिल्या दिल्या होत्या परंतु त्याचबरोबर सोशल मीडियावर जे आताचे जे आधुनिक आधुनिकतेचा वापर करून व्हॉट्सअप ट्विटर किंवा फेसबुक अशावर आपली आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार त्यांच्यावरही नजर ठेवून कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्याप्रमाणे कुंडाविरोधी पथकाचे पोलीस आमदार प्रदीप ठाकरे यांनी इंस्टाग्रामवर दीपक यादव नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून अपलोड करून लोकांना दहशत निर्माण होईल म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण लोकांना धाक दाखवा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल अशा प्रकारे त्यांनी अपलोड केला आम्ही त्याच्यावर सदरच्या इंस्टाग्राम व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप ठाकरे यास हा फोटो आढळला त्यावरून आमचे गुंडागिरी पथका टीम यांनी माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर गुन्हे व माननीय सहाय्यक पोलीस साईप आयुक्त श्री डॉक्टर सर गुणी यांना सदशी माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः आमचे आमच्यासह मलंगुंजा डी के पवार पोलीस सावधास सावकार आडखे अक्षय गांगोर्डे प्रदीप ठाकरे कुलिन जगताप भागवत नागरे सह सापरावरचून दीपक यादव या इसमास ताब्यात घेतली त्याच्याकडून सदच इंस्टाग्रामवर अपलोड केलेले फोटोबाबत माहिती घेऊन त्याच्याकडून एक तलवा आणि एक गुप्ती असे दोन हत्यार जप्त करण्यात आले त्याच्याकडून प्राथमिक तपासामध्ये असं दिसून आले की त्याला फक्त त्या परिसरामध्ये दहशत निर्माण करून लोकांना आपलं तिथल्या स्थानिक मुलांना किंवा लोकांना दाखवायचं होतं की मी एक हे करतो हा मोर्चा उत्तर प्रदेश बिहारचा असून महाराष्ट्रामध्ये इथं मजुरीच्या किंवा वेल्डिंगच्या कामासाठी तो आलेला होता तर त्याचा काय उपयोग करणार होता किंवा त्याचे कोण साथीदार आणखीन त्याची विचारपूस करून आम्ही पुढील तपास करत आहोत परंतु यामधून एक असं निष्पन्न होतं की मान्य पोलीस आयुक्त सरांनी जे आम्हाला आदेशित केलं आहे की ट्विटर व्हॉट्सअप इंस्टाग्राम फेसबुक याच्यावर लक्ष ठेवून गुन्हेगार जे समाजामध्ये त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी निर्णय पोस्ट टाकतात त्याच्यावर निर्णय लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत जे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही यापुढे कायमस्वरूपी अशा सोशल मीडियावर नजर ठेवून आहोत आणि गुन्हेगारावर त्यांना त्यांनी समाजामध्ये शांतता राखावी किंवा कोणताही तेळी निर्माण करू नये यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत तरी आपल्या न्यूजमार्फत त्यांना संदेश जाणं गरजेचं आहे की त्यांनी असे कोणतेही आक्षेपारे किंवा लोकांना भीती वाटेल असे कोणतेही हे करू नये सदर आरोपीने जे तलवारीचा फोटो टाकला होता अपलोड केला होता त्यावरून त्या ताब्यात घेणारी कारवाई त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करत आहोत सदरचा दीपक रंगीलाल यादव व एकोणीस वर्ष हा आ, अंबड हद्दीतील चिंचोळी चौकी हद्दीत म्हाडाबीडीमध्ये मिळून आला असून त्याच्यावर चिंचोळी पोलीस चौकी येथे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत सदरची कारवाई ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर मान्य पोलीस उपायुक्त गुन्हे श्री बचाव सर मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा गुंडाविरोधी पथकांनी केलेली आहे